नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे सोलापूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर छोटासा व्हिडिओ आहे, चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर मित्रांनो, लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस हजार पंचवीस क्विंटलची. तर आवक सोलापूर बाजार समितीमध्ये वाढलेली बघायला मिळत आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये आज अठ्ठावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर ही मोठी वाढ सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे.